या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
विजापूर रोडवरील समर्थ ज्वेलरी शॉपमध्ये दरोडा टाकणाऱ्या टोळीचा पोलिसांनी अखेर धडाकेबाज कामगिरी करत चार तरुणांना अटक करण्यात आला आहे. त्यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच या तरुणांनी घटना कशी केली याची सविस्तर माहिती पोलिसांना दिली आहे. दरम्यान या तरुणांचा शोध घेण्यासाठी पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. शोध सुरू असतानाच गोपनीय माहितीनुसार माहिती मिळाली की दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी समर्थ ज्वेलर्स या दुकानात जबरी चोरी करणारे तीन इसम हे बजाज प्लॅटिना कंपनीचे मोटारसायकल क्रमांक MH 13 EA 2578 घेऊन यतीमखाना जवळील मोकळ्या मैदानात थांबले आहेत. वरीलप्रमाणे प्राप्त गोपनीय माहितीची खात्री करून गुन्हे शाखेकडील तपास पथके व पोलीस अंमलदार यांनी सापळा रचून बजाज प्लॅटिना मोटारसायकलवरील तीन संशयित इसमांना शिताफीने ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांच्याकडील गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता साहिल दशरथ गायकवाड, वय वर्ष 20, व्यवसाय बेकार, राहणार भैरू वस्ती, लिमेवाडी, सोलापूर. समर्थ समीर गायकवाड, राहणार भैरू वस्ती, सुशील मराठी शाळेजवळ, सोलापूर. सार्थक दशरथ गायकवाड, राहणार 2 नंबर झोपडपट्टी, विठ्ठल मंदिर जवळ, सोलापूर असे असल्याचे सांगितलं. पुढील तपासामध्ये साहिल दशरथ गायकवाड याच्याकडे अशी माहिती मिळाली की दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास साहिल व त्याचे मित्र अजिंक्य चव्हाण, राहणार वारछे, माळजेवाडी, पुणे, विशाल जाधव, राहणार तुळजापूर, जिल्हा धाराशिव, समर्थ समीर गायकवाड आणि सार्थक दशरथ गायकवाड व अनिकेत पांडुरंग गायकवाड, सर्व राहणार सोलापूर व एक विधी संघर्षित बालक यांनी दमानी नगरमधील गोल्ड जिम समोरील मैदानात एकत्र जमले. त्या ठिकाणी वरील सर्वांनी RTO office जवळ समर्थ ज्वेलर्स नावाचे दुकान लुटण्याचा कट केला. त्यावेळी अजिंक्य चव्हाण याने त्याच्याकडील पिस्टल व तीन काडतुसे व साहिल गायकवाड याने त्याच्याकडील लोखंडी कोयता असे शस्त्रांसह एकत्र जमून यातील आरोपी अजिंक्य चव्हाण याच्या ताब्यातील विना नंबर प्लेटची पांढऱ्या रंगाची ऍक्टिवा गाडीची ओळख पटू नये व पोलिसांची दिशाभूल व्हावी यासाठी नमूद गाडी निळ्या पेंट स्प्रेने रंगविलं. त्यानंतर नमूद निळ्या ऍक्टिवा गाडी अजिंक्य चव्हाण, विशाल जाधव व साहिल गायकवाड हे तसेच समर्थ गायकवाड, सार्थक गायकवाड व विधी संघर्षित बालक असे प्लॅटिना मोटारसायकलवरून RTO road येथील समर्थ ज्वेलर्स शॉप जवळ आले. त्यावेळी अजिंक्य चव्हाण व साहिल गायकवाड हे तोंडास मास्क बांधून समर्थ ज्वेलर्स दुकानात शिरले व विशाल जाधव हा दुकानाचे बाहेर गाडीवरच थांबून राहिला. तसेच उर्वरित तिघे हे सोन्याचे दागिने लुटताना काही गडबड झाल्यास त्यांना मदत करण्यासाठी समर्थ ज्वेलर्स दुकानाचे आसपास थांबून राहिले.
त्यानंतर अजिंक्य चव्हाण व साहिल गायकवाड यांनी समर्थ ज्वेलर्समध्ये प्रवेश करून अजिंक्य चव्हाण यांनी त्याच्या हातातील पिस्टलचा धाक दाखवून तसेच साहिल गायकवाड यांनी दुकान मालकाकडे बॅग टाकून सोन्याचे दागिने बॅगेत भर अशी दमदाटी करून हातातील कोयत्याने दुकानातील काचेचे काउंटर फोडून त्यातील सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेण्याचा प्रयत्न केला. परंतु दुकान मालक यांनी चोर आले म्हणून जोर जोरात आरडाओरडा केल्याने साहिल व अजिंक्य हे दोघे घाबरून निळ्या रंगाचे मोटारसायकलवरून पळून गेले. त्यानंतर ते सर्वजण एकत्रित लिमेवाडी येथील समर्थ गायकवाड यांच्या घराजवळील बोळात निळ्या ऍक्टिवा गाडीचा रंग पेट्रोलने धुतला. त्याप्रमाणे नमूद इसमांना त्याप्रमाणे या संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या अंगझडतीत लोखंडी कोयता, बजाज प्लॅटिना कंपनीचे मोटरसायकल व मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहे. तसेच नमूद गुन्ह्यातील पहिले आरोपी अनिकेत पांडुरंग गायकवाड याच्याकडे काळ्या रंगाची ऍक्टिवा मोटरसायकल जप्त करण्यात येऊन त्यास देखील ताब्यात घेण्यात आला आहे. या घटनेत विधी संघर्षित बालक यास त्याच्या नातेवाईकांसह विजापूर नाका पोलीस ठाण्यात हजर राहण्यास समज दिली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे समर्थ गायकवाड व अजिंक्य चव्हाण यांनी यापूर्वी होटगी रोड सोलापूर येथील Chaudhari filling centre petrol pump येथे पिस्टल व चाकूचा धाक दाखवून सुमारे 39,000 रुपये जबरीने चोरले होते. त्याबाबत वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण यांनी गुन्हाही नोंदविला होता. दरम्यान आता पोलिसांच्या या दमदार कामगिरीने या चोरट्यांना पकडण्यात यश आलं आहे. त्यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक होतोय. सदरची कामगिरी ही एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, गौहर हसन पोलीस उपायुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सह पोलीस निरीक्षक शैलेश खेडेकर, शंकर धायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश पाटील सोनवणे, तुकाराम घाडगे व दत्तात्रय काळे तसेच त्यांचे पथकातील पोलीस अंमलदार व सायबरकडील पोलीस अंमलदार यांनी काम केलं आहे.